भारतीय जनता पार्टी व प्रदिप भगत युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने कामोठे येथे दहीहंडी उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा झालेल्या या दहीहंडी उत्सवाचे तृतीय वर्षात पदार्पण झाले. यावेळी विजेत्या गोविंदा पथकासाठी तब्बल सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपयांचे भव्य पारितोषिक जाहीर करण्यात आले. तसेच फक्त विजेते पथकच नव्हे तर सहभागी होणाऱ्या सर्व पथकांसाठी विशेष पारितोषिके व रोख बक्षीस देऊन मान सन्मान करण्यात आला. महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी महिला पथकांसाठी खास सन्मान व विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रदिप भगत युवा मंच हे केवळ उत्साहापुरते मर्यादित न राहता वर्षभर सामाजिक उपक्रम राबवत असून समाज घटकांना एकत्र आणून सामाजिक जाणीव निर्माण करण्याचे कार्य करीत आहेत. या भव्य उत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गोविंदा पथकांचा उत्साह व नागरिकांच्या सहभागामुळे हा उत्सव अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाला आमदार प्रशांतदादा ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, नगरसेवक विजय चिपळेकर, नगरसेविका हेमलता गोवारी, नगरसेवक भाऊ भगत, समाजसेवक रवी गोवारी, समाजसेवक हॅपी सिंग, कामोठे भाजप सरचिटणीस हर्षवर्धन मोर्चा अध्यक्ष तेजस जाधव, प्रदिप भगत युवा मंच अध्यक्ष सचिन यमगर, शिक्षक सेल अध्यक्ष मनोहर शिंगाडे, किशोर गोवारी, नाना जरग, सुशील शर्मा, दामोदर चव्हाण यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उत्सवामुळे कामोठे परिसर उत्साहाने दुमदुमला असून दहीहंडीचा सोहळा अधिकच भव्य आणि संस्मरणीय ठरला.
भारतीय जनता पार्टी आणि प्रदिप भगत युवा मंच कामोठे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या दही हंडी उत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्वांना गोपाळकाल्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. वेगवेगळी गोविंदा पथकं या ठिकाणी मुंबईपासून आलेले आहेत, त्या सगळ्यांचं आपल्या सर्व कामोठावासियांच्या वतीनं स्वागत करतो आणि हा सण इतक्या उत्साहानं साजरा करण्यासाठी आपले सर्वांचे नेते प्रदिप भगत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जे कष्ट उपसलेले आहेत त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्व सहकारी प्रदिप भगत युवा मंचाचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, तीनशे पासष्ट दिवस सर्वसामान्य माणसांना वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा पुरवण्यासाठी दक्ष असतात, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दक्ष असतात आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकारचे कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रदिप भगत आणि त्यांचे सर्व सहकारी दक्ष असतात. आपल्या नगरसेविका अरुणा भगत असतील, प्रदिप भगत असतील, भारतीय जनता पार्टीचे आपले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, या सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्व जनतेची सेवा ही करण्याचा प्रयत्न जो सातत्याने होतोय त्याबद्दल प्रदीप तुमचं आणि सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपणा सर्वांना गोकुळाष्टमीच्या गोपाळ कालाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो.
प्रदिप भगत युवा मंच आणि भारतीय जनता पार्टी कामोठे शहराच्या माध्यमातून अतिशय भव्य दिव्य असं दहीहंडीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर सन्मान्य आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदीप शेठ भगत असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे संपूर्ण वर्ष हे सामाजिक उपक्रम, अनेक सामाजिक उपक्रम करत असतात. मग त्यामध्ये आरोग्य शिबिर असतील, त्यामध्ये आधार कार्ड शिबिर असतील, तहसीलदारांच्या माध्यमातून विविध शिबिर याचं वाटपाचं शिबिर असेल किंवा अनेक सामाजिक उपक्रम हे त्यांच्या माध्यमातून होत असतात. आणि हे सगळे उपक्रम करत असताना त्यांच्या मनामधील सर्वसामान्य नागरिक नागरिकांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्याची जी भावना असते ती खऱ्या अर्थाने आणि ते सगळ्या गोष्टी करत असताना स्वखर्चाने हा सगळा कार्यक्रम हा ते नेहमी करत असतात. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पनवेल महानगरपालिकेचे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणुका हे येत्या काळामध्ये येणार आहेत. म्हणून आजचा निर्धार आम्ही पनवेल महानगरपालिकेच्या विजयाची हंडी फोडण्याचा निर्धार आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने करत आहोत. अनेक सामाजिक उपक्रम प्रदीप शेठ भगत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून अनेक पूर्ण संपूर्ण वर्षभर होत असतो. त्यांच्या या सामाजिक उपक्रमांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळात त्यांच्या माध्यमातून असेच अनेक उपक्रम या कामोठे शहराच्या नागरिकांसाठी या ठिकाणी आयोजित करण्यात येतील आणि येणाऱ्या काळामध्ये पनवेल महानगरपालिकेचं नेतृत्व हे करण्याची संधी सन्माननीय प्रदीप शेठ भगत यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या नागरिकांना होईल.
आज भारतीय जनता पार्टी कामोठे शहर आणि प्रदिप भगत युवा मंच कामोठे या वतीनं दहीहंडी उत्सव साजरा केलाय. त्या दहीहंडी उत्सवामध्ये सर्वप्रथम सर्व गोष्टीचं भान ठेवून समाजाच्या दृष्टीनं कोणतीही अडीअडचण निर्माण न होता कशा पद्धतीनं आपण दहीहंडी उत्सव साजरा करू शकतो त्याचं प्र-, प्र-, प्रथमतः पालन केलंय. आणि त्यांच्या कार्याबद्दल सांगायचं झालं तर पाच वर्ष त्यांच्या सौभाग्यवती सौ अरुणाताई भगत या नगरसेविका होत्या, त्याच्यानंतर प्रभाग समिती सभापती होत्या आणि त्यांच्या कार्याचा झरा हा कायम चालूच राहतो. त्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी समाज उपयोगी कार्यक्रमामध्ये अतिशय मोलाचं योगदान दिलं. त्याच्यामध्ये गार्डन सुशोभीकरण असेल, त्यानंतर लोकउपयोगी विरंगुळा केंद्र असेल किंवा आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर मदतीचं कार्य पाहिलं तर तुम्ही प्रदिप भगत युवा मंच म्हणलं की दानशूर व्यक्तिमत्व असे एक त्यांची प्रतिमा निर्माण झालेली आहे आणि त्या प्रतिमेचंच एक फलित म्हणून आज एवढे सगळं पब्लिक उभं आहे आणि या पब्लिकच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत त्यांच्या प्रती लोकांच्या प्रती असलेल्या त्यांच्या ज्या भावना आहेत ह्या दहीहंडी उत्सवातून पोहोचत आहेत.
माननीय प्रदिप भगत युवा मंच व भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी हा दहीहंडीचा उत्सव खूपच मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत असतो. हे आमचं तृतीय वर्ष आहे आणि या तृतीय वर्षात प्रदा पदार्पण करता करत असताना आम्ही आमच्या बक्षिसाची रक्कम दरवर्षी दिवसेंदिवस वाढवत चाललेलो आहे. या वर्षी आम्ही सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर असं भरगच्च पारितोषिक ठेवून आपली येणाऱ्या प्रत्येक मंडळास आम्ही सहाय्य करत आहे. त्यांना पारितोषिक आणि रोख बक्षीस देऊन त्यांचा मान सन्मान वाढवत आहे. तसेच मला इथे सांगण्यात खूप आनंद वाटतो की आपल्या इथे महिला पथकांचेही विशेष अशी सलामीचे कार्यक्रम आपण नियोजन करत असतो. त्या महिला पथकांना विशेष जास्त रोख रक्कम देऊन आपण त्यांचा मान सन्मान आणि त्यांचा उत्साह वाढवत असतो. तसेच प्रदिप भगत युवा मंचाच्या माध्यमातून व प्रदिप भगत साहेब यांच्या माध्यमातून आपण विविध समाजोपयोगी कार कामे आपल्या प्रत्येक वर्षी आपण करत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असतील, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, लोकांना कोणत्याही पद्धतीचा हॉस्पिटलची सुविधा मिळवण्या मिळवण्यासाठी मदत असेल, असे वेगवेगळे कार्य आपण वेळोवेळी वर्षभर आपण चालू असतो आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. येणाऱ्या काळात या प्रभाग अकरा मधील जनता माननीय प्रदिप भगत साहेब व आपल्या पनवेलचे कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्या प्रदिप भगत साहेब यांनाही पनवेल महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावर त्यांना विराजमान होईल अशी एक आशा बाळगतो आणि असंच नियोजन दरवर्षी आम्ही करत राहू हे पनवेल आमच्या कामोठी वासियांना आम्ही प्रदिप भगत युवा मंचाच्या अध्यक्ष अध्यक्ष व प्रदिप भगत साहेब यांच्याकडून एक आश्वासन देऊ इच्छितो.